जालन्यातील चौधरी नगरमध्ये भरदिवसा घरफोडी. घरफोडीत रोख दहा हजारांसह तीन तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास. जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर इथं काल शुक्रवारी सकाळी चोरट्यानं घरफोडी करत कपाटात ठेवलेले तब्बल तीन तोळे सोन्याचे दागिने आणि रोख दहा हजार रुपये लांबवल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान तालुका जालना पोलिसांसह ठसे घेणाऱ्या पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर इथं चोरट्यांनी भरदिवसा चोरी केल्यानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी रेखा सदेडकर यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
आणि काय आपल्या घरी चोर वगैरे झाली का?
हां, माझं नाव राकेश प्रेमनाथ सदडेकर. जालन्यामध्ये मी चौधरी नगरला राहतो, पोद्दार शाळेच्या पाठीमागे. आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास माझ्या घरामध्ये टाळं तोडून काही अज्ञात लोकांनी चोरी केली आहे. चोरीमध्ये माझ्या घरातलं सोनं आणि दहा हजार रुपये कॅश ही सर्व गेलेली आहे.
एकूण किती सोनं होतं आणि किती रक्कम झा- अंदाजे?
दहा हजार रुपये अं, दहा हजार रुपये कॅश होते आणि सोनं जवळपास माझ्याकडे होतं सात एक तोळं सोनं होतं. सहा ते सात तोळं, एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण दोन हजार अकराचं सोनं आहे ते, त्यामुळे मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत. अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान.
तुम्ही घरी नव्हता का तेव्हा?
मी ऑफिसला होतो. माझी मिसेस भाजी घेण्यासाठी, आज लोकल मार्केटचा दिवस, त्यामुळे भाजी घ्यायसाठी मार्केटला गेलेली.